ऑफ पॅथॉलॉजीची फेलोशिप त्यांना मिळालेली आहे. पॅथॉलॉजीच्या शाखेमध्ये त्यांनी अध्यापनही केलेले आहे. ते ग्रँड मेडिकल कॉलेजचे हेड ऑफ the department होते. त्यांना अध्यात्म क्षेत्राची आवड असल्यामुळे ते स्वामी स्वामी माधवनाथांकडे जात असत. ते स्वामींचे आवडते आणि अभ्यासू शिष्य होते. पूजनीय ताईंकडेही बरेच वेळा ते येत असत. असे फक्त नव्वद वर्षाचे असलेले कोल्हटकर काका यांना त्यांचं मनोगत व्यक्त करण्याची विनंती करते.
वातावरण <clears throat> खूप गंभीर झालेलं आहे. तर आधी सुरुवातीला ललिताताईंनी मला कसं बोलवलं याचं मला फार लक्ष आवड नवल वाटलं. पण काही काही वेळेला असं होतं ना की या साधना मार्गामध्ये जो एखादा मनुष्य मागे पडत असतो त्याला काहीतरी ढकलायला पाहिजे, जोम यायला पाहिजे, असा विचार करून त्याने आम्हाला बहुतेक ह्याच्यात बोलायला आमंत्रण दिलं. त्याचबरोबर नारळही दिला. म्हणजे आठवण करण्यासाठी की आता काहीतरी सुरू करा. तर ह्या साधना मार्गामध्ये मला पहिल्यांदा एक कबूल करावंसं वाटतं की स्वामी माधवनाथ स्वतः आणि सुषमाताई वाटवे या दोघांनाही आम्ही कधी ओळखलंच नाही. याचं कारण असं की एक प्रकारची आपली समजूत असते की त्यांना अधिकार आहे आणि त्यांनी आपल्यावर कृपा केली की आपल्याला ते प्राप्त होईल. जेव्हा स्वामी माधवनाथांनी आम्हाला दीक्षा दिली त्यावेळेला आमच्या कपाळावर त्यांनी बोट लावलं होतं. त्यावेळेला आम्हाला जांभळा प्रकाश दिसत होता. आम्हाला वाटलं झालं, पण तसं काही नसतं, ती फक्त सुरुवात असते. तर त्याचं वैशिष्ट्य असं आहे की ही सगळी प्रगती दोन वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये होते. सुरुवातीला ज्याला आपण इनिशिएशन म्हणतो, मी तुम्हाला आता परवानगी दिली, चहाचं पातेलं ठेवलं आहे, साखर ठेवली आहे, आणखी शेगडी आहे, आता तुम्ही बसून चहा करायचा आहे. तर त्याच्यामध्ये चांगला चहा कसा करायचा, हे कसं करायचं, हे आपलं आपल्याला शिकायला लागतं. आणि ज्या दिवशी मग अशी एक स्टेज येते की जेव्हा आपण त्याच्यात खरे निष्णात होतो त्यावेळेला खरी स्वामींची कृपा आपल्यावर होते. नाही तर आधी उगीचच आपला गैरसमज झालेला असतो की आपण खूप प्रगती केली आहे, हे केले. तसं नसतं, दोन स्टेजेसमध्ये असतं.
असं काय आहे, तर मी थोडंसं डायव्हर्शन करतो की हल्ली खूप पॉप्युलर झालेला नवीन असा विषय आहे तो क्वांटम फिजिक्स. त्या क्वांटम फिजिक्स म्हणजे एक प्रकारचं गणितातली इतकी प्रगती आहे, तर त्यातल्या लोकांनी एक प्रयोग केला. त्याच्यामध्ये ॲटमचे फोडल्यानंतर जे छोटे छोटे पार्टिकल्स होतात त्याच्यामधले दोन फोटॉन्स घेतले आणि ते एका एकदाच निर्माण झाले जे फोटॉन असतात ते स्वतःभोवती वर्तुळात फिरत असतात आणि एकाच वर्तुळ जे आहे ते दुसऱ्याचं त्याच्या अपोजिट असतं, असेच ते फिरत असतात. तर मग हे असं कसं होतं? तर त्यांनी काय केलं की त्यांना खूप लांब नेलं एकमेकापासून आणि पुन्हा तो प्रयोग केला. तर लक्षात आलं की एकाचं जर फिरणं आपण उलटवलं तर दुसऱ्याचं तात्काळ उलटतं. तर हे कोडं कोणाला उलगडता येईना. शेवटी इतक्या लांब नेलं की ते एकमेकाशी प्रकाशाच्या वेगाने सुद्धा कॉम्युनिकेट करू शकणार नाही, इतकं लांब नेलं. आणि मग याचं एकाचं हे फिरणं उलटं केलं तर दुसऱ्याचं तात्काळ उलटं झालं. आता हे कोडं सोडवायचं कसं? बराच विचार करून बरीच गणितं मांडल्यावर शेवटी त्यांनी निर्णय काय आला की हे जे आपण त्यांना अंतरात नेलेलं आहे एकमेकापासून लांब लांब, हेच मुळी चुकीचं आहे, ते एकत्रच आहे. म्हणजे हे जे आपण अंतर समजतो ही आपली भूल आहे, हे इल्युजन आहे, त्याला इल्युजन आपण म्हणतो, म्हणजे एक भ्रम आहे हा. तर ते ॲक्च्युअली टुगेदरच आहेत, ते एकत्रच आहेत आणि म्हणून ते तसं घडत आहे. म्हणजे काय यातनं आपण शिकलो की स्पेस जी आहे किंवा दिशा जी आहे ती एक प्रकारची भूल आहे, ही एक भूल आहे. त्यानंतर दुसरे प्रयोग झाले, त्याच्यामध्ये असं दिसून आलं की पृथ्वीवर आता सूर्याच्या भोवती पृथ्वी फिरते आणि स्वतःचीच फिरत असते, त्याच्यावरून आपण टाईम मोजायला सुरुवात केली. दुसऱ्या एखाद्या ग्रहावर त्याच काळात अगदीशी एवढी लहानशी घटना घडत असेल, म्हणजे त्या तिथला टाईम आता आपण वाचतो की आपली जेव्हा शंभर वर्ष होतात किंवा हजार असतील तेव्हा देवांचे एक दिवस होतो, आणि देवांची जेव्हा अशी होतात तेव्हा ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो आणि ब्रह्मदेवाचं आयुष्य शंभर वर्ष असतं. आणि ते एक युग संपलं, चार युग एकदा संपली की मग नव्याने पुन्हा सुरुवात होते. तर याचा अर्थ असा की टाईम हा सुद्धा भरवशाचा नाही, हे हेही असा भ्रमच आहे.
तेव्हा मग स्पेस आणि टाईम हेच इल्युजन आहे. म्हणजे स्पेस आणि टाईम हा एक प्रकारचा भ्रम आहे हे लक्षात आलं. मग आता ह्याचा संदर्भ आपल्या आध्यात्मिक ह्याच्याशी कसा येतो? तर आपल्याकडे असं वर्णन आहे की आपला देह असतो, त्याचे तीन भाग असतात. एक स्थूल देह असतो, म्हणजे जो आता आपल्याला दिसतो, दृग्गोचर होतो, सगळे त्रा हे झालेले. दुसरा सूक्ष्म देह असतो. सूक्ष्म देह म्हणजे काय? तर मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार, याला म्हणतात सूक्ष्म देह. आणि त्याच्या पलीकडे जो असतो तो आत्मा असतो, जो साक्षी आहे. मग आपण ही साधना कशासाठी करतो? तर आत्म्याला आपल्या आत्म्याचा प्रत्यय यावा, त्याचं ज्ञान मिळावं. याचं कारण का? तर आपल्याला सुख आणि दुःख या दोन्ही भावना आपण अनुभवत असतो. पण उदाहरणार्थ चांगलं खायला मिळालं, चांगलं कोचावर बसायला मिळालं तर सुख होतं. त्याचप्रमाणे काहीतरी टोचलं किंवा काही भाजलं तर ते दुःख होतं. पण याच्या पलीकडची जी एक अवस्था आहे ती म्हणजे आनंद होतो. तर सुख आणि दुःखापेक्षा आनंद हा वेगळा आहे त्याच्यापेक्षा. तर तो आनंद वाढत जातो, तो केव्हा होतो? तर ज्या वेळेला आपल्याला हे रहस्य उलगडतं की आत्मा हा टाईम आणि स्पेसच्या पलीकडे आहे. आणि हे आता पाश्चात्य देशामध्ये हे मांडलं जायला लागलं. आणि मग आपण जेव्हा आपली उपनिषदं बघतो त्यावेळेला ऋषींनी असं लिहूनच ठेवलेलं आहे, वेदांमध्ये आहे, ऋषींनी लिहून ठेवलेलं आहे की परमेश्वराचं स्वरूप कसं आहे तर दिक् कालातीत आहे. दिशा म्हणजे स्पेस आणि काल म्हणजे टाईम. तर ते त्याला बाधक नसतात, ते त्याच्या पलीकडे तो असतो, ते अस्तित्व त्याचं. मग आता हे कसं आपल्याला समजायचं, हे कसं प्राप्त करून कसं घ्यायचं परमेश्वराचं स्वरूप? तर हे ज्यांना प्राप्त झालेलं असतं ते आपल्याला देऊ शकतात. पण म्हणून सुरुवात कशी होते की आपल्याला नुसतं इनिशिएशन केलं जातं आणि मग आपण साधना करायची. आणि साधना करता करता ज्या वेळेला अशी एक स्थिती येते की ज्या वेळेला आपण त्याच्या अगदी जवळ पोचलेलो असतो तेव्हा सद्गुरू आपल्या डोक्यावर हात ठेवतात आणि आपल्याला ते आत्मज्ञान होतं. हे कशासाठी? तर अत्यंत विरुक्ती निर्माण होते, सगळ्याच्या अटॅचमेंट्स नाहीशा होतात आणि आपण ब्रह्मानंदामध्ये मग्न होतो.
तर हे अचीव करणं हा प्रत्येकाचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि त्याच्यासाठी धडपड करायला लागते आपल्याला. आणि स्वामींनी आपलं बोट ठेवलं आणि आपल्याला जांभळा प्रकाश दिसला म्हणजे काहीतरी आपल्याला प्राप्त झालं, हे गैरसमज असतो. तिथे फक्त सुरुवात असते, तिथे तुम्हाला सुरू करून देतात आणि तुम्हाला ज्या वेळेला ती अशी परिस्थिती येते की ज्या वेळेला तुम्ही त्याला अवस्थेत पोचलेले असतात त्यावेळेला खरा अनुग्रह होतो, त्यावेळेला त्यावेळेला मग तुम्हाला अधिकार मिळतो. आता याच्यामध्ये कठोपनिषद नावाचं एक उपनिषद आहे आणि त्याच्यामध्ये नचिकेताला हे यम सगळं एक्सप्लेन करत असतो आणि तो आपल्याला सांगत असतो की माणसासमोर नेहमी दोन चॉईसेस उभे राहतात कुठल्याही परिस्थितीमध्ये. एक असतो श्रेयस आणि दुसरा असतो प्रेयस. श्रेयस म्हणजे ज्यांनी कल्याण होईल, कल्याणकारी, आणि दुसरा प्रेयस म्हणजे जो प्रिय वाटतो, हवा हवासा वाटतो. असे दोन चॉईसेस असतात माणसं आणि दर क्षणाला ते एकासमोर एक असतं. एवढंच काय तर ते एकमात एकमेकात मिसळून आपल्या समोर येतात. आता एक उदाहरण सांगायचं की जसं आता प्रमोददादा म्हणाले की हे म्हणाले की स्वामींच्या प्रदर्शनाला आपण गेलो म्हणजे आपल्याला इंटरेस्ट काय आहे की श्रेयस म्हणजे कल्याणकारक जे आहे ते निर्माण होतं. पण तेवढ्यात मोबाईल आला, मग तो घ्यायचा का नाही, <laughs> म्हणजे हे झालं प्रेयस आलं श्रेयसच्या ऐवजी. तर हे द्वंद्व सारखं सुरू असतं आणि ह्या द्वंद्वामुळे आपली प्रगती खुंटते. तर त्यामुळे मी काय म्हणतो की आपल्याला ह्या दिशेने न्यायला जी मदत हवी असते ती एकीकडे स्वामी स्वतः करत असतील आणि दुसरं सुषमाताई ह्या स्वतः, ज्याला आपण म्हणतो की त्यांचा काय म्हणायचं आपण, त्यांचा जीव त्याच्यात ओतलेला होता ज्याच्यामध्ये, त्यामुळे ते प्राप्त होतं. जसं आता एक उदाहरण द्यायचं तर एकदा सगळे संत जमलेले असताना मुक्ताबाईंनी डोक्यावरती पट्टी मारून सांगितलं की कोणाचं मडकं कच्चं आहे, तर नामदेवांचं मडकं कच्चं आहे असं सांगितलं. तेव्हा त्यांनाही फार नवल वाटलं, कारण नामदेवांच्या हातून पंढरीनाथ जेवायचे स्वतः, दूध प्यायचे, हे करायचे ना, असा अनुभव असताना काय होतं तर त्याचं कारण ते सगुण प्रेम करत असत, सगुण. आणि ज्या वेळेला त्याचं खरं स्वरूप करतं त्यावेळेला निर्गुण अवस्थेमध्ये आपण जातो. तर हे प्राप्त करणं हे खरं आपलं कर्तव्य असतं आणि हे सोपं नसतं. म्हणूनच मला नारळ द्यायची वेळ आली त्यांच्यावर.
तर हे सांगण्याचा उद्देश असा की आपल्यापैकी प्रत्येकाने हे मनाशी खूणगाठ बांधली पाहिजे की जो आपल्याला उपदेश दिलेला आहे तो फॉलो करताना जितका फेथफुली करता येईल, जितका नेटाने करता येईल तितका आपण करायला पाहिजे. तर एक दिवस अशी परिस्थिती येईल की त्यावेळेला स्वामी किंवा, आणि ते स्वामींचं कसं असतं की त्यांना जन्ममृत्यूचा फेरा नसतो. जसं आता गणपती अथर्व शीर्षामध्ये वर्णन आहे, त्वम देहत्रयातीता त्वम कालत्रयातीता, म्हणजे हेच की तुला सूक्ष्म देह नाही, हे स्थूल देह नाही, हे काही नाही, तू आणि कालत्रयातीत आहेस, म्हणजे टाईम आणि स्पेस याच्या पलीकडे तू आहेस, असं ते वर्णन अथर्व शीर्षात केलेलं आहे. म्हणजे आपल्या पूर्वजांना, आपल्या ऋषींना हे माहीत होतं की हे इल्युजन आहे टाईम आणि स्पेस. आणि मग आपलं काय होतं की सूक्ष्म जीव जो असतो, म्हणजे ज्याच्यात मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार असतात, त्याला आवड नावड असते, तर त्याच्यात तावडीत सापडलेला असतो. आणि म्हणून जेव्हा पुनर्जन्म होतो त्यावेळेला काय होतं की तो दुसऱ्या टाईम अँड स्पेसमध्ये जातो, पण तो मुक्त होत नाही, नवीन जन्म घ्यायला लागतो आणि पुन्हा जे पूर्वी सजल सजलेला असेल त्याला त्याचा आधार घेऊन पुन्हा नव्या तऱ्हेने पुन्हा सुरुवात करायला. असं चौऱ्याऐंशी लक्ष योनीतनं फेऱ्या मारत गेलं तरी पुन्हा पुन्हा जन्माला येतो आणि पुन्हा पुन्हा मृत्यू येतो. फक्त जो त्यातनं पार पाडून जातो तो तो अमर्त्य होतो. आणि याच्यासाठी एकतर सद्गुरूंची कृपा आणि सद्गुरूंवर अत्यंत आत्यंतिक निष्ठा हेच मार्ग फक्त उपयोगी पडतात. तर म्हणून आज म्हणजे मी बराच वेळ घेतला, पण हे आपल्याला सांगण्यासाठी की आपण जमतो, एकमेकाचा आदर करतो, आपण एकमेकावर खूप प्रेम करायचा प्रयत्न करतो, पण तेवढं पुरेसं नाही. याचा अभ्यास करायला पाहिजे, याच्या पुढे जायला पाहिजे आणि ह्या दृष्टीने आपण हे करावं. मला एक गोष्ट जाणवते की इथे खरं म्हणजे खूप मोठे मोठे उपासक आहेत आणि मी फार कच्चा गडी आहे त्याच्यामध्ये, पण मला एक पुश देण्यासाठी बहुतेक मला इथे बोलवलं आहे. तर ते ललिता यांचं मी आभार मानतो त्यांचं आणि आपलं भाषण संपवतो.
धन्यवाद. आता काही निवेदनं आणि आभार प्रदर्शनाचं काम.